नमस्कार, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी, राज्य सरकारचा मोठा निर्णय. शेतकरी मित्रांनो, हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल जाहीर केलेली ativrusti nuksan bharpai मदत शेतकऱ्यांसाठी अपुरी असल्याने मत शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्षाचे व्यक्त केले स्वतंत्र भारत पक्षाने असे व्यक्त केले आहे. राज्य सरकारने प्रति हेक्टरी सत्तावीस हजार रुपयांची मदत जाहीर केली आहे, पण नुकसानीच्या तुलनेत ही रक्कम अत्यंत तुटपुंजी आहे. यामुळे शेतकरी आणि संघटनांनी केंद्र व राज्य सरकारने मिळून प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी अशी जोरदार मागणी केलेली आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो केंद्र सरकारकडे अहवाल पाठवण्यास दीर्घाई दिरंगाई. दोन दिवसापूर्वी देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी शिर्डी आणि कोपरगाव तालुक्यात येऊन मदतीचे आश्वासन दिले होते. त्यांनी राज्य सरकारला नुकसानीचा अहवाल तातडीने पाठवण्याचे आवाहन सुद्धा केले होते शेतकरी मित्रांनो, जेणेकरून केंद्र सरकारकडून मदत देता येईल. मात्र राज्य सरकारने अद्यापही केंद्र सरकारकडे नुकसानीचा कोणताही अहवाल पाठवण्याचा तसंदी घेतली नाही आणि काल लगेच तुटपुंजी मदत जाहीर केली असा आरोप शेतकरी संघटना स्वतंत्र भारत पक्षाने केलेला आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो दिवाळीपूर्वी पन्नास हजार रुपये द्या. शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्षाने जाहीर केलेल्या प्रसिद्धी पत्रात पत्रकात राज्य सरकारने तातडीचे केंद्र सरकारकडे नुकसानीचा अहवाल पाठवून पन्नास हजार रुपये भरपाई मिळण्यासाठी पाठपुरावा करावा अशी मागणी सुद्धा केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तीन हेक्टर मर्यादेपर्यंत सरसकट प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत दिवाळीपूर्वी देण्यात यावी असे आवाहन सुद्धा या दोन पक्षांनी केलेले आहे शेतकरी मित्रांनो. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक जागा दाखवण्याचा इशारा. जर शासनाने या मागणीची पूर्तता केली नाही तर शेतकरी विविध मार्गांनी आंदोलन करतील आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये महायुती सरकारला त्यांची जागा दाखवून देतील असा इशारा प्रसिद्धी पत्रकात देण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, महायुतीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांची याची दखल घ्यावी असेही म्हटले जाते शेतकरी मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे राज्य सरकारने जाहीर केलेली ativrusti nuksan bharpai मदत अत्यंत तटपुंजी आहे. खरीप हंगाम पिकांचे उत्पन्नावर शेतकऱ्यांची सालचंदी चालत असते. हेक्टरी फक्त सत्तावीस हजार रुपयांची मदत जाहीर करणे म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांच्या तोंडाला ऐन दिवाळीत पाने पुसण्याचा प्रकार आहे. शेतकरी मित्रांनो, काल जाहीर केलेल्या मदतीत कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पण वाटण्याचा अंशतः लावले आहे शेतकरी मित्रांनो. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी कांदा निर्यात धोरणामुळेच राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे.
त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पण प्रति क्विंटल पंधराशे रुपये अनुदान देण्याची मागणी शासनाकडे आहे. हेक्टरी पन्नास हजार रुपये व कांद्याला प्रति क्विंटल पंधराशे रुपये अनुदान राज्य व केंद्र सरकारने तातडीने दिवाळीपूर्वी राज्यातील शेतकऱ्यां शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी निलेश शेडगे, जिल्हा अध्यक्ष, शेतकरी संघटना, स्वतंत्र भारत पक्ष, अहिल्यानगर. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या या व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.